नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी अंडा करी बनवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, तर आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते. नक्की करून बघा, खूप छान लागते ही रेसिपी. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, अगदी भातासोबतही खाऊ शकता. मस्त लागते, करून बघा नक्की नक्की एकदा माझ्या पद्धतीने. म्हणजे कसं वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं. कोल्हापूर या साईडला तिळाचा वापर केला जातो, तीळ वापरतात. कोणी कोणी याला चण्याची डाळ पण लावतात मसाल्यामध्ये, म्हणजे वा भाजताना. तर मी कशी बनवली नक्की व्हिडिओ बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर नक्कीच करून बघा, सगळ्यांना आवडेल तुम्हाला पण. तर मी चार ते पाच माणसांसाठी बनवत आहे. इथे तीन कांदे घेतलेले आहेत मी. कांदा पातळ असा चिरून घेतलेला आहे. हा मसाला मी लोखंडाच्या तव्यावर भाजते, छान भाजला जातो. कांदा पण मस्त भाजतो. तर कांदा तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा मस्त थोडासा कलर प पलटला पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच मी लसूण टाकलेला आहे, म्हणजे लसूण पण कांद्याबरोबर भाजला जाईल. तर इथे बघा आपला कांदा मस्त असा भाजून झालेला आहे. खूप ब्राऊन पण करायचा नाही, खूप कच्चा पण नाही ठेवायचा. बघा मीडियम असा मी मस्त भाजून घेतलेला आहे. तेल टाकलं ना लगेच कांदा भाजला जातो. आणि इथे मी काही खडे मसाले टाकणार आहे, खूप नाही टाकणार. धने टाकलेले आहेत, खसखस टाकून घेतली मी, चक्रीफूल टाकलं एक, दालचिनीचा छोटासा तुकडा आणि तेजपत्ता टाकलेला आहे. आपण हे वेगळं भाजलं ना तर कसं धने पण उडतात आणि आपण जी खसखस टाकलेली ती सगळी चिटकते, म्हणून याच्यामध्ये टाकलं ना कांद्याला वगैरे सगळं एकत्र भाजून पण जातं आणि ती कांद्याला लागते सगळी. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं किसून घेतलेलं आहे किंवा तुम्ही पातळ कापी करून घेऊ शकता. तर गॅस बंद केलेला आहे मी, कारण तवा जास्त गरम झाला आहे. त्याच गॅसवरती मी आता तव्यावरती सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. कलर खूप बदलवायचा नाही, नाही तर कडू लागतं. तर आता खोबरं भाजून घेत आहे मी. अंडी मी एक साईडला उकडून घेतलेली आहे. तर आता खोबरं पण आपलं भाजून झालेलं आहे. पूर्ण मसाला मी एकत्र करून घेते.
आपल्याला टाकायची याच्यामध्ये कोथिंबीर आणि अद्रकचा तुकडे आणि थंड झाल्यानंतर मस्त असा बारीक मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आणि चला, मसाला वाटून झालेला आहे. आपण अंडा करी बनवायला सुरुवात करूया. तेल टाकले टाकून घेतले मी. तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं. तेलाचा वापर इथे थोडा जास्त करायचा आहे, म्हणजे छान अशी तरी आली पाहिजे अंडा करीला, तर खायला मजा येते. याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी, आत्ता सध्या पावसाळ्यामध्ये बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू खूप छान जेवण होतं. अगदी मटणाच्या कालवणासारखं होतं, सेम ते टेस्ट लागते आणि खूप छान होतं. नक्की करून बघा. तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आपण जो मसाला भाजून घेतलेला होता तो थंड झाल्यानंतर मी बारीक अशी वाटून पेस्ट एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे बघा. एकदम बारीक वाटायचा मैत्रिणींनो. छान ग्रेव्ही पण होते आणि ग्रेव्हीला वेगळी चव येते. त्यानंतर इथे कढीपत्ता टाकून घेतला आहे. मस्त ताजा ताजा गावठी कढीपत्ता आहे. मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाने आपला मसाला लगेच परतला जातो आणि आपण जे भांडं ठेवलं त्याला चिटकत नाही. त्यानंतर हळद टाकली मी अर्धा चमचा. तर छान असा तेल सुटेपर्यंत मसाला परतवायचा आहे, म्हणजे तेल साईडला आणि मसाला साईडला झाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे आणि कलर पण छान येतो. कमी गॅसवरती आपल्याला मसाला परतवायचा, घाई करायची नाही. नंतर मी इथे कांदा, आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे घरगुती, तो मसाला मी टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये सगळं आहे, धने जिरे सगळं पूर्ण खडे मसाले. आम्ही खोबरं पण तळून वाटून घेतो, त्याच्यामध्ये लसूण कांदा पण असतो. तो मसाला मी टाकून घेतलेला आहे. त्याने खूप सगळ्या भाज्या खूप छान होतात. तर कलर बघा मसाल्याला किती छान आलेला आहे. तर आपला मसाला मस्त असा परतून झालेला आहे, कलर पण आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. अंडी उकडून घेतलेली आहे. अंडीला अंड्याला मी काप केलेले आहेत बघा, कारण पूर्ण आतमध्ये आपला मसाला जाईल. कोमट पाण्याचा मैत्रिणी ते वापर करायचा, आपला खूप गरम नाही करायचं, कोमट पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीची टेस्ट ही तशीच राहते. कलर बघा किती छान आलेला आहे. आता मसाला सगळा व्यवस्थित असं, मी अंडी कोण जास्त खात नाहीत, त्याच्यामुळे मी तीनच अंडी, रस्सा खातात पण अंडी खात नाहीत. मी स्वतः पण नाही खात मैत्रिणी अंडी. <laughs> आपण मुलांना बोलतो पण आपण पण स्वतः नाही खात. तर कोमट पाणी टाकून घेतलेले. आता दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवरती मस्त अशी उकळून द्यायची अंडा करी. नंतर वरून परत एकदा थोडीशी कोथिंबीर टाकायची मैत्रिणींनो. ही रेसिपी माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना तुम्हाला खूप आवडणार. माझी ही अंड्याची करी तुम्हाला कशी वाटली? आमच्याकडे नाशिककडे अशी बनवल्या जाते. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच नक्की कॉमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन मैत्रिणी असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो.
आणि लाईक करत नाही. तुम्ही व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही, अशी चिटिंग नाही करायची आहे मैत्रिणींनो, प्लीज. तर नक्कीच नक्की व्हिडिओ बघा मैत्रिणींनो, करून बघा. आता मी दोन ते तीन मिनटासाठी कमी गॅसवरती ठेवून दिलेलं आहे, उकळून घेते. आणि मस्त बाजरीच्या भाकरीसोबत कांदा घ्या तुम्ही, खूप छान पोटभरीचं असं मस्त हेल्दी आणि छान असं जेवण होतं. कमी गॅस ठेवायचा, झाकण ठेवायचं नाही बिलकुल, कारण काय होतं आपण जेवढं जास्त वेळ उकळवतो ना छान अशी तरी पण येते, मसाला म्हणजे पूर्ण तेलवरती येतं आणि कलर पण छान येतो. त्याच्यामुळे आपल्याला कमी गॅसवरती उकळून द्यायची आहे. आपल्या भाकरी भात होईपर्यंत छान अंडा करी आपली तयार होते. तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा मैत्रिणींनो. मी आपल्या ज्या जेवणाच्या दररोजच्या आपल्या रेसिपी असे तो टाकण्याचा प्रयत्न करते. तर बाय मैत्रिणींनो.